श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. मालाकमण्डलुरधः करपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगुले डमरू त्रिशूले यस्यस्त ऊर्ध्वकरयोः शुभशङ्खचक्रे वन्दे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तं जितेन्द्रियगणाग्रणिर्रभितपरे ब्रह्मणि कलौ श्रुतिपथावने त्रितनयोऽवतीर्ण स्वयं करात्तसुकमण्डलुः कुमतखण्डने दण्डभृत् पदप्रणतवत्सलो जयति वासुदेवो यतिः. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शिवचिदंबर महास्वामीजींच्या जन्माच्या आधीपासून त्यांच्या वडिलांनी केलेल्या तपस्साधनेपासून त्यांनी काशीला जाऊन साधना करून आल्यानंतर केलेली व्रत वैकल्य अनुष्ठानं, त्यानंतर प्रपंचात रममाण झाल्यानंतर चिदंबर क्षेत्राची निर्मिती कशी झाली इथंपासून ते चिदंबर महास्वामीजींच्या <clears throat> प्रसन्न त्या जोडप्यावरती कसे झाले मार्तंड दीक्षितांवरती, ती रसाळ कथा आपण क्रमाने ऐकत ऐकत असताना त्यांना कृपानुग्रह केला आणि मी तुमच्या पोटी जन्माला येईन असं सांगितल्यानंतर या सतराव्या शतकामध्ये दत्तभक्ती किंवा दत्त दत्त परिपूर्ण दत्तावतारी या स्वरूपामध्ये असलेले शिवस्वरूप असलेल्या चिदंबरांचं दिव्य चरित्राचं अवगाहन करत असताना गेले बरेच दिवस आपण क्रमाने असं म्हणण्यापेक्षा अतिशय विस्तारपूर्वक अशा पद्धतीने आपण या दत्तावतारी शिवस्वरूप शिवचिदंबरांचा चरित्राचा अवगाहन सातत्यपूर्ण रोज या माध्यमातून करतोय. शिवमहिम्नकारांनी ज्याप्रमाणे वर्णन करून ठेवलंय, असित गिरी समस्यात कज्जलम सिंधुपात्रे सुर तरुवर शाखा लेखनीम पत्रमूर्वीम लिखती यदि गृहीत्वा शारदा सार्वकालम तदपि तव गुणानां मीश पारन्न याती. हे जे वर्णन करून ठेवलंय ते उगाच करून ठेवलंय का? किती किती म्हणून लीलांचं वर्णन करावं? मी कुठे ना कुठेतरी फक्त त्यांच्या दिव्य लीलांच्या काही महत्वाच्या महत्वाच्या प्रसंगांना स्पर्श करत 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 आपल्या पुढे हे त्यांचं दिव्य असं चरित्र ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. परंतु अनेको कथा अजून शिल्लक आहेत, तरी पण कुठे ना कुठेतरी चरित्राच्या दृष्टीने त्याच्या चरित्राची दिव्य अशा चरित्राची सांगता करावी या दृष्टीने आजचा आपण भाग पाहत असताना मुरगोड गावामध्ये शिवचिदंबर बसलेत. अनंत लीला केल्यानंतर वय वर्ष त्यांचं सत्तावन्न आहे आणि प्रत्येक सत्पुरुषाच्या आणि त्या सत्पुरुषाच्या सहवासात असलेल्या लोकांच्या जीवावरती अतिशय घालमेल होते असा एक क्षण असतो. तो क्षण म्हणजे ते सत्पुरुष आपला इहलोकीचं कार्य पूर्ण करतात आणि जेव्हा परलोकी जाण्याची भाषा बोलायला लागतात त्यावेळेला त्यांच्या शिष्य परिवाराचं, त्यांच्या घरातल्या लोकांची जे काही घालमेल हृदयाच्या ठिकाणी होत असते ती शब्दातीत असते. असाच काहीसा प्रसंग मुरगोडमध्ये निर्माण झाला. अनेक भक्तांवर, अनेक शिष्यांवर, अनेक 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 अशा आलेल्या, शरण आलेल्या, त्यांच्या चरणारविंदी नतमस्तक झालेल्या शिष्यांवरती कृपानुग्रह केला. आणि आता कुठे ना कुठेतरी महाप्रभूंना, महास्वामीजींना, चिदंबर महाप्रभूंना असं वाटायला लागलं की आपलं जे संकल्पित कार्य होतं, ज्या कार्यासाठी आपण जन्माला आलो, ती शिकवण आपण समाजाला दिलेली आहे, तो बोध आपण समाजाला केलेला आहे. आपण आता इहपराची आपली यात्रा देहधारित्व घेतलंय, तो देह कुठेतरी सोडणं गरजेचं आहे. चैतन्य रूपाने आपण कायमस्वरूपी राहणार नव्हे, चै चैतन्य स्वरूपात कायमच राहणार. शिवचिदंबर या नामधारणेमध्ये आपण निरंतर राहणार, तरी सुद्धा कुठेतरी याला मर्यादा आहे. जी गोष्ट सुरू होते ती गोष्ट थांबलीच पाहिजे. एक दिवशी सगळ्या शिष्यांना आपल्या समोर ठेवलंय. सावित्री आणि सरस्वती आपल्या दोन पत्नींना आपल्या जवळ बोलावलंय, सगळ्यांना एकत्रित केलंय. आपली सहा मुलं आहेत त्यांना गोळा केलाय. आपले शिष्य शिवशास्त्री असतील, राजाराम असतील, विठाबाई असतील, एकापेक्षा एक एक सर्व शिष्यांना आपल्या भोवती गोळा केलाय आणि सांगतायत, हितोपदेश केलाय, कसं जगावं हे सांगितलंय, आचार धर्माचं पालन कसं करा ते सांगितलंय, गो ब्राह्मणांचं रक्षण कसं करा ते सांगितलंय, यज्ञ यागादी कर्मांच्या वरती निष्ठा कशी ठेवा ती सांगितलंय, दानातील महत्दान अन्नदान ते कसं करा का करा याविषयी सगळं सांगितलंय. आणि ते जेव्हा शब्द उच्चारू लागले तेव्हा राजाराम आणि शिवशास्त्रींना हुंदका फुटला, हुंदका आवरेना आणि त्यांचा अश्रुधारा, तो हृदयाचा जो बांध होता तो बांध फुटला आणि अश्रुधारा वाहू लागल्या. ते म्हणतात, नका करू मन इतुके निष्ठुर, न राहू भूवर चिदंबरा. इतकं मन निष्ठुर करू नका स्वामीजी, इतकं मन निष्ठुर करू नका. जात चिदंबरा आम्हासी सोडून न राहती प्राण आम्हाची आहे. आमचे प्राण राहतील असं वाटतंय का तुम्हाला? आपण जर आम्हाला सोडून गेलात तर आम्ही इथे राहूच शकत नाही. तुमच्या सहवासाची इतकी सवय झाली आहे. महास्वामींनी सांगितलं, शरीराचा संपर्क जाईल, मी तुमच्याशी नित्य निरंतर बरोबर आहे, काळजी करू नका. त्यांना पदोपदी स्वामीजी उपदेश करतायत, महास्वामी चिदंबर महाप्रभू उपदेश करतायत, परंतु तो बांध फुटला आणि सगळेजण अतिशय अशा पद्धतीने शोकाकुल स्थितीत झाले. आता काय स्वामीजींनी मनात योजलंय कोणास ठाऊक. मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी तिथी होती आणि त्या दिवशी घरामध्ये वेदीवरती स्वतः चिदंबर महास्वामी बसले.
चिदंबर महास्वामी पद्मासन घालून निजानंदी निमग्न होणार, बद्ध पद्मासन घालून बसलेत, आता निजानंदी तो प्राण आपला इथे ब्रह्मरंध्रापाशी आणून तिथून आता महासमाधी म्हणतात. बघा, मृत्यू, अपमृत्यू आणि महामृत्यू. सत्पुरुष आपल्या इच्छेनी ठेवतात देह, त्याला महामृत्यू असं म्हणतात. हा महामृत्यू होता, ही महासमाधी होती. या सिद्ध अवताराची देह ठेवायची तिथी जवळ आली होती. निजानंदी निमग्न होणार नवे नवे ब्रह्मानंदी टाळी लागलेली अशा स्थितीत, निमग्न अशा स्थितीत बसलेले आहेत. आणि भक्त दीन वत्सल दुःखाक्रांत होऊन सगळे एक सगळे जे बाकीचे भक्त आहेत ते दुःख दुःखी कष्टी असे होऊन पाहतायत. एवढ्या दिवाकर हा जो आहे हा दिवाकर होमशालेच्या द्वारात येऊन बसला आणि कोणाचंच ऐकेना, मोठमोठ्यानं आक्रोश करू लागला. दिवाकर हा पुत्र आहे, लक्षात घ्या. आणि तो म्हणतो मी प्रभूंना सोडणार नाही, पुढचं कुठलंही कर्म करू देणार नाही, मीही त्यांच्याबरोबरच जाईन म्हणून मोठमोठ्यानं आक्रोश करून रडू लागला. बघा, तीन प्रहर दिवसाचे झाले तरी दिवाकर आपला हेका सोडेना. तेव्हा शिवशास्त्री समोर आले आणि शिवशास्त्री म्हणतात, त्याच्यावर शिवशास्त्री पुढे आल्यानंतर तो त्यांच्या अंगावर धावला आणि त्याला म्हणतो, शिवसा शिवशास्त्री शिवशास्त्रींनी चिदंबर स्वामींना प्रार्थना केली. त्या सगळी शोकाकुल स्थिती पाहिली आणि हा वातावरण आणि ती परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते हे पाहिल्यानंतर, दीनानाथ प्रभो चिदंबरा असो द्या स्मरण आहे दक्षिणायन या समयी. वास्तविक पाहता बद्ध पद्मासन घालून बसलेले शिवचिदंबर महास्वामीजी, परंतु लक्षात घेण्यासारखी स्थिती, आर्तपणे कळवळून या ज्या शास्त्रींनी जेव्हा स्मरण करून दिलं, स्वामीजी दक्षिणायन आत्ता चाललंय आणि आपण दक्षिणा दक्षिणायनात देह ठेवताय, हे बरोबर नाही, असं आर्तपणे प्रार्थना केली. काय घडलं अशा वेळेला उद्याच्या चरित्राख्यानात सांगतो. हे समाधीचं पर्व ऐकण्यासारखंच आहे. आज इथेच वाणीला विराम देऊ. शिवचिदंबर शिवचिदंबर शिवचिदंबर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.